तर भावांनो, बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे का आज आपल्या गावामध्ये, पिंपरी गावात जी संत तुकाराम महाराजांची पालखी पंढरपूरला गेली, ती तिकडं आली दर्शन करून. तर आज आमच्या पिंपरी गावामध्ये आज ती थांबणार आहे. तर आज आमच्या गावामध्ये आहे ना उरूस आहे, जत्रा भरल्यावानी आहे. तर आज आम्ही चाललो आहे दर्शन करायला पालखीच्या. मी माझ्या फॅमिलीसोबत चाललो आहे. तर तुम्हाला पण दर्शन करू तो, बघत राहा. ज्योती, चल लवकर, फॅमिली वाट बघते आपली. आपल्याला जायचं आहे ना दर्शनाला. कुठं जायचं आपल्याला?
पालखी आले ना पिंपरी गावात.
तर चला मग भावांनो, आम्ही जातोय आता बघायला, दर्शन करतोय. जरा फिरू पण आता, जरा बाजार बिजार काय लागला असेल बघू, काय शॉपिंग विपिंग करायचं असेल तर ते पण बघतो, तुम्हाला दाखवतो मी. तुम्ही बघत राहा भावांनो माझ्यासोबत. चला, रामकृष्ण हरी माऊली. आलो आता आम्ही आतमध्ये. चला, पालखीसमोर जाऊन दर्शन करूया आता. बघा, उरूस भरलाय. आता चालू आहे, पाऊस चालू आहे ना, तर त्याच्यामुळं काही लोक अजून एवढी नाही आली, नाही तर फुल गर्दी लागलेली आहे. हे आमचं फुगेवाला. रामकृष्ण हरी बोला, रामकृष्ण हरी. चला माऊली, पटापट चला. पालखीचं दर्शन आहे. पाऊस अजून पाऊस नाही पडला म्हणून बघा चालू आहे. आली, चला. आता आहे, मंदिरात आहे. हा, इकडे.
बसवण्यात येणार आहे.
ज्योती, एक पक्ष माहिती आहे कुठे, एक पक्ष इकडं असेल. महाराजांचं आपण दर्शन करायला चला. आतमध्ये खूप गर्दी आहे. साठी वेगळी लाईन आहे, माणसांची वेगळी लाईन आहे. आमची मंडळी इथं आलेली आहे. आम्ही मंदिरामध्ये आलो दर्शन करायला. खूप गर्दी आहे मागच्या बाजूला. आता पण नाही, अजून भरपूर लोक येतील. पाऊस थांबला ना, अजून भरपूर लोक चालू होतील यायला दर्शनाला. जेवढी पाहिजे तेवढी माणसं नाही आता येतील अजून.
निर्वाणाशी मागे आवडीची विश्वासाची प्रीती भाव तुका म्हणे मना कृपेची जेथे वैष्णवाचे भाव जय जयकार.
भावानं, दर्शन झालं आपलं. पंढरपूरला तर जायला नाही भेटलं. संत तुकाराम महाराजांचे तर दर्शन झाले, माऊलींचे पण झाले आपले.
महिला योग्य ते बक्षीस देईल.
भावानं, दर्शन झालं आपलं. थोडंसं आपण चला, पालखी पण दाखवली ना सर्व, पालखी पण दाखवली. आता आम्ही थोडंसं बघूया, काही तर सामान खरेदी करूया म्हणतात, कानातले गळ्यातले पण बघू. चला मग. कसं आहे ते? 50 रुपये पाव. पाव आहे का? काय याला काय म्हणतात आपण? <laughs> याला काय बोलतात? पेटा, पेटा. आग्र्याचा पेठा आहे, विसरलो त्याला काय बोलतात. म्हणून आग्र्याचा पेटा घेतलेला आहे. आयला थोडंसं काही तर आले तर काही तर घ्यायला पाहिजे होतं. हा आमचा मित्र आहे, फुगे विकायला आलाय भाऊ आपला. एक मिनटं, एक मिनटं, एक मिनटं. म्हणजे आपल्या मित्राकडे आयफोन आहे. धंदा पाणी करून घे बाबा, तू पण एक घे. आपल्या गावामध्ये आलाय मित्र फुगे विकायला ते. भाऊच्या साई चौकामध्ये आणि कुठं रे बाबा, सांगवीमध्ये डायनासोर गार्डन, तिकडे पण असतो भाऊ. तर येऊ का भाऊ मी जरा? आता आमची बायको तिकडे काय कानातले त्यांनी घ्यायला लागले. बघू, तिला चॉईस करून देऊया कुठले कानातले ते. अशामध्ये बघ, अशामध्ये बघते. नाही, हे काय असं छान आहे ना. हा, हे. ते ॲपल बघ. हं? सफरचंद घे ते.
भावांनो, बहिणींनो, आमचं दर्शन करून ते झालं. चला, पाऊस थांबलेला होता म्हणून पटापट आलो.
ते झालं.
लय म्हणजे आता देवाचा चमत्कार मनाचा, पाऊस थांबला म्हणून. सकाळपासून पाऊस चालू होता, मी तर उदासून बसलेलो होतो घरामध्ये. बघा, तोंड अजून झोपेमध्येच आहे माझं. तर माझे झालं दर्शन तेन करून. आता तुम्हाला पण दर्शन करून दाखवलं मी करून पालखीचं ते दर्शन.
पहिलीच टाइम आपण फर्स्ट टाइम
आता एवढे वर्ष झाले आम्हाला गावामध्ये, आम्ही लोक राहतो इथं, पण पहिल्यांदाच पालखीच्या दर्शन झालं आम्हाला.
दर्शन झालं.
नाही तर आम्ही आहे ना लांबूनच दर्शन करायचं होते आणि पालखीच्या दर्शनच करायला भेटणार. पहिल्यांदा एवढ्या वर्षामध्ये आमचं पहिल्यांदाच दर्शन झालं.
गर्दी असते ना भरपूर.
हो, एवढी गर्दी असते ना, पाऊस नसला एवढी गर्दी असते, आत जायला नसते, पुन्हा बाहेर करून पब्लिक असते, एवढी गर्दी असते. तर आम्ही काय करतो, बाहेरूनच तेवढं दर्शन करू. आज एवढ्या वर्षानंतर पहिल्यांदा आमचं दर्शन झालं, ते पण जाऊन तुम्हाला पण दर्शन करू लिहिलं भावांनो. भावांनो, आता व्हिडिओ मी आहे ना, लय माणसं माझी काय करायला लागले, व्हिडिओ आहे ना जास्ती करून बघीन नाही, तर त्याच्यामुळे मी काय करायला लागलो, आता थोडंसं छोटासा व्हिडिओ बनवला आहे, 5-7 मिनटाचा असेल. तर भावांनो, पूर्ण व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा. पेजवर नवीन असते ना तर मला नक्की फॉलो करा आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. त्याच्यामुळं तुम्हाला माझी येणारी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या चॅनलवर करून तुम्हाला बघायला भेटतील. तर मी व्हिडिओ माझी इथंच थांबवतो भावांनो, बहिणींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.